नमस्कार मंडळी, उद्धव ठाकरे हे आजही एकनाथ शिंदे यांना गद्दार मिंदे बोलत असतात, त्यांच्यावर सातत्याने टीका करत असतात, त्यांच्यासोबत संजय राऊतही असतात. आणि ही जी टीका ही एकनाथ शिंदे यांच्यावर का केली जाते त्याला काही कारण आहे. त्या कारणांपैकी एक कारण निश्चितच शिंदे यांनी शिवसेनेवर दावा ठोकला आणि शिवसेना त्यांच्याकडे ते कडे गेली, ते एक कारण. पण तेवढंच कारण त्याला नाहीये मित्रांनो. सगळ्यात मोठं कारण असं आहे की शिंदे यांच्या ताब्यामध्ये शिवसेना गेली, त्यामुळे शिवसेनेची प्रॉपर्टी ही सगळी शिंदे यांच्या ताब्यात गेलेली आहे आणि ही सध्या मोठी अडचण होऊन बसलेली आहे उबाठा सेनेची. कारण शिवसेना ताब्यात गेल्यामुळे शिवसेनेला मिळालेल्या देणग्या, त्यांची कार्यालय आदी गोष्टी या शिंदेकडे गेलेल्या आहेत आणि ही प्रॉपर्टी शिंदेकडे जाणं हे कदाचित उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना सगळ्यात मोठं बोचणारं असेल आणि त्यामुळे ते आजही सातत्याने एकनाथ शिंदेंवर टीका करतायत. पण एकनाथ शिंदे हे मनाची उदारता दाखवणारे नेते आहेत असं त्यांना भेटणारा प्रत्येक व्यक्ती सांगत असतो. जर उदार मनाचा नेता कोण असेल तर तो एकनाथ शिंदे आहे हे आपण सातत्याने ऐकलेलं आहे आणि त्याचा अनुभव एकनाथ शिंदेंना भेटणाऱ्या प्रत्येकाला येत असतो. तीच मनाची उदारता एकनाथ शिंदे यांनी दाखवण्याचं निश्चित केलेलं आहे आणि एक मोठा निर्णय एकनाथ शिंदे घेणार आहे आणि तो निर्णय असा आहे की दोन हजार बावीसच्या अगोदर ज्या ज्या गोष्टी शिवसेनेच्या होत्या, म्हणजे कार्यालय, शिवसेनेला मिळालेल्या देणग्या या परत करायच्या, त्याच्यावर आपला दावा सांगायचा नाही असा निर्णय एकनाथ शिंदे घेणार आहेत. आणि ते जे मुख्य कारण उद्धव ठाकरे जे सातत्याने टीका करत असतात, मिंदे म्हणत असतात, पाठीत खंजीर खुपसला म्हणत असतात, गद्दार म्हणत असतात, त्याचं हे कारण एकनाथ शिंदे आपल्याकडून मिटवण्याचा प्रयत्न करणार आहेत. एकनाथ शिंदे यांनी ज्या वेळेस शिवसेनेवर ताबा सांगितला होता किंवा शिवसेना आमची आहे असं सांगितलं होतं, त्याच वेळेस एकनाथ शिंदे यांना पत्रकारांनी एक प्रश्न केला होता की तुम्ही सेना भवनवर दावा ठोकणार का? त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की मा-, माझा दावा हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांवर आहे.
त्यांच्या प्रॉपर्टीवर नाहीये, त्यांच्या प्रॉपर्टीवर नाहीये किंवा शिवसेनेच्या प्रॉपर्टीवर नाहीये. मी दावा ठोकणार आहे तो विचारांवर आणि ते विचार घेऊन मी पुढे जाणार आहे आणि त्यामुळे प्रॉपर्टी हे माझ्यासाठी नगण्य आहे. पण मित्रांनो, साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन हजार तेवीस साली निवडणूक आयोगाने निकाल दिला आणि त्या निकालात त्यांनी म्हटलं की शिवसेना ही शिंदे यांची आहे आणि शिवसेनेला शिवसेना शिंदेंना मिळाली, धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह शिंदेंना मिळालं. त्यानंतर शिंदेंनी एक बैठक घेतली आणि त्या बैठकीत एक काही ठराव झाले, अकरा ठराव झाले. त्या ठरावातही असं म्हणण्यात आलं की जी प्रॉपर्टी शिवसेनेची आहे त्यावर दावा ठोकायचा नाही आणि ते बाहेर येऊन पत्रकारांना खुद्द शिंदे यांनी सांगितलेलं होतं. पण कायद्या नियमानुसार ती सगळी प्रॉपर्टी ही मात्र शिंदेकडेच गेली आणि त्यावरून खरी चलबिचल सुरू झाली ती उबाठा सेनेमध्ये. कारण पक्षाला मिळालेल्या देणग्या, कार्यालय ही प्रॉपर्टी होती आणि ती प्रॉपर्टी बाळासाहेबांचा हिस्सेदार किंवा बाळासाहेबांचा वंशज या अर्थाने मला मिळाली पाहिजे हे उद्धव ठाकरे यांचं स्वप्न होतं आणि त्या स्वप्नाला शिंदेंनी काही सुरुंग लावला नाही, नाही लावला सुरुंग. शिंदेंनी निवडणूक आयोगाचे आदेश पाळले आणि त्यानुसार सगळी प्रॉपर्टी ही शिंदे यांच्याकडे आली. पण केवळ प्रॉपर्टीसाठी भांडणारे हे ती प्रॉपर्टी आपल्याकडे येत नाहीत म्हटल्यावर शिंदेंवर टोकाची टीका करते झाले. मंडळी, महाराष्ट्रातल्या जनतेने बघितलं, उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंवर टीका केली, त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदेंवर टीका केली. एका भाषणात तर उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांचे नातू जे लहान आहेत त्यांच्यावरही टीका केली. हे का होत होतं किंवा का झालं, राग समजू शकतो, पण रागालाही मर्यादा असतात. आता या मर्यादा ओलांडून गेलेला राग, त्याचं एक कारण शिवसेनेची प्रॉपर्टी आपल्याकडे नाही हे होतं का? पण अशी प्रॉपर्टी आपल्याला नको, आपल्याला विचारांची प्रॉपर्टी पाहिजे हे शिंदे यांनी अगोदरच स्पष्ट केलं होतं. आणि त्यातही मित्रांनो, जनतेच्या दरबारी जाऊन जनता डिसाईड करेल खरी शिवसेना कोण, हे शिंदे नेहमीच सांगत होते.
त्या अर्थाने उद्धव ठाकरे हे त्यांना वारंवार चॅलेंज करत होते की जनतेच्या दरबारात जर तुम्ही गेलात तर तुम्हाला दिसून येईल, जनते जनता निर्णय घेईल की शिवसेना ही उद्धव ठाकरेंची. पण सरते शेवटी दोन निवडणुका झाल्या. लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना यश मिळालं, पण त्या निवडणुकीत शिंदे यांचा पराभव झाला नाही. शिंदे यांना देखील तुल्यबळ यश मिळालं. उलट जी शिवसेनेची पारंपरिक मतं होती, जी सतरा अठरा टक्के होती, त्यातली एक बारा ते तेरा टक्के मतं ही एकनाथ शिंदे यांच्याकडे गेली. आणि त्याच वेळेस ही चाहूल लागली होती की महाराष्ट्रातील जनता खरी शिवसेना कोणाची याचा कौल एकनाथ शिंदे यांच्या बाजूने द्यायच्या मनस्थितीत आहे. आणि त्याचा फायनल प्रयोग, अंतिम प्रयोग मित्रांनो विधानसभा निवडणुकीत झाला. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातल्या जनतेने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सत्तावन्न जागा देऊन दाखवून दिलं की खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची आहे, एकनाथ शिंदे यांची आहे. अशा वेळेस ना केवळ कोर्ट कचेऱ्यांमध्ये, निवड आयोग निवडणूक आयोगाकडे, तर जनतेच्या दरबारातही हे उघड झालं की खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची. अशा वेळेस शिवसेनेची जी प्रॉपर्टी आहे, जे कार्यालय आहेत किंवा त्यांना मिळालेल्या ज्या देणग्या आहेत त्याच्यावर एकनाथ शिंदे यांनी दावा ठोकला असता तर त्यात वावगं असं काहीच नव्हतं. पण एकनाथ शिंदे हे उदार मनाचे आहेत आणि मुख्य म्हणजे त्यांनी शिवसेनेवर दावा ठोकण्याचा आपला हेतू अगदी सुरुवातीला स्पष्ट करून टाकलेला आहे, अगदी सुरुवातीला स्पष्ट केलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार, धर्मवीर आनंद दिघे यांचे हिंदुत्वाचे विचार, या विचारांना उद्धव ठाकरे यांनी तिलांजली दिली आणि त्यामुळे आम्ही शिवसेनेवर, बाळासाहेबांच्या विचारांवर डावा टोकला आणि उभे राहिलो. ते जनतेने स्वीकृत केलं आणि त्यामुळे आज शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची झालेली. पण उदार मनाने एकनाथ शिंदे यांनी हे निश्चित केलेलं आहे की नको प्रॉपर्टी, जनतेने फार मोठी प्रॉपर्टी विधानसभा निवडणुकीत आपल्याला दिली आणि ती म्हणजे जनतेचा विश्वास, जनतेचा जनाधार ती आपल्याला दिली. अशा वेळेस या अचल प्रॉपर्टीचं काय लोणचं घालायचंय, कारण ती प्रॉपर्टी घेऊन काही निवडणूक जिंकता येणार नाही, लोकांचा विश्वास संपादन करता येणार नाही. उलट आज लोकांचा विश्वास संपादन केलाय, त्यामुळे अशा प्रॉपर्टीची आपल्याला आता गरज राहिलेली नाही. आणि त्यामुळे अगोदरची दोन हजार बावीसच्या अगोदर ज्या काही प्रॉपर्ट्या शिवसेना म्हणून होत्या त्याच्यावर दावा करायचा नाही, त्या सोडून द्यायच्या, असं eknathshinde यांनी निश्चित केलंय. मंडळी, याला म्हणतात नेता, याला म्हणतात नेता ज्याला कळतं की या प्रॉपर्टी वगैरे हे सगळं क्षणभंगूर आहे. लोकांचा विश्वास हाच शाश्वत असतो आणि तो विश्वास कमवणाराच सत्तेवर बसत असतो. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.